नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बार कौन्सिल महाराष्ट्र आणि गोवा यासाठी newsanadenrollment प्रोसेस म्हणजेच ऑनलाईन फॉर्म फिलिंग प्रोसेस कशा पद्धतीने करायचं आहे, रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचे, स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओ यामध्ये आपण त्याची इन्फॉर्मेशन आपण घेणार आहोत. खूप विद्यार्थ्यांचा प्रश्न येत होता की sir, registration process, form filling process, new सनदसाठी कशा पद्धतीने एनरोल करायचं आहे, त्याची संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण माहिती तुम्ही या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगा. त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून सर्व डाऊट्स तुमचे क्लिअर होतील. ओके, पहिलं डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणकोणते रिक्वायर आहेत सनदसाठी, पहिलं त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो. पासपोर्ट साईज फोटो पाहिजे विथ युनिफॉर्म व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये. ठीक आहे. आधार कार्डची तुम्हाला कॉपी लागणार आहे. त्यानंतर duly attested 10th and marksheet जे आहे आणि HSCची मार्कशीट हे पण तुम्हाला लागणार आहे विथ अटेस्टेड. आधार कार्ड सुद्धा अटेस्टेड तुम्हाला करायचं आहे. तुमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपल असतील त्यांच्याकडून तुम्ही अटेस्टेड करून घेऊ शकता सर्व डॉक्युमेंट जे तुम्हाला इथे मी सांगत आहे. त्यानंतर आपण जर ज्या विद्यार्थिनींचं मॅरिड वगैरे झालं असेल तर ते मॅरिड सर्टिफिकेट देऊ शकतात किंवा गॅझेट कॉपी, नाव वगैरे चेंज केलं असेल तर तेही तुम्ही द्यायचं आहे. मेडिकल सर्टिफिकेट ट्रान्सजेंडर यांच्यासाठी लागणार आहे. Certificate of disability in case disability student असेल सो त्याच्यासाठी सर्टिफिकेट ही इम्पॉर्टंट लागणार आहे. कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे SC ST जे विद्यार्थी असतील आणि ड्युली अटेस्टेड जे तुमची डिग्री मार्कशीट्स असेल आणि LLB marksheet असतील हे सुद्धा तुम्हाला अटेस्टेड प्रिन्सिपल मॅडम यांच्याकडून अटेस्टेड करून वगैरे सर्व बंच तुम्हाला घ्यायचं आहे. आणि क्लिअर सिग्नेचर तुम्हाला एक प्लेन व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला प्रॉपर पद्धतीने मॅक्झिमम साईज तुम्हाला दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व डॉक्युमेंट स्कॅनिंग करून तुम्हाला एक फोल्डरमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर ॲफिडेव्हिटमध्ये जर बघितलं कोणकोणतं ॲफिडेव्हिट यामध्ये लागणार आहे. त्यानंतर गुड मॉरल कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हणजे दोन ॲडव्होकेट जे सिनियर ॲडव्होकेट असतील ज्यांना 10 वर्ष एक्सपिरियन्स असेल त्यांच्याकडून तुम्हाला ते मोरल कॅरेक्टर सर्टिफिकेट्स हे तुम्हाला ॲफिडेव्हिट वगैरे करून तुम्हाला द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण बघितलं ॲफिडेव्हिटचा जो फॉर्मॅट आहे तो ऑलरेडी तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलला पाठवलेला आहे. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशनचा पण तुम्हाला याच्यामध्ये ॲफिडेव्हिट करून लागणार आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला properly xerox with true copy म्हणजेच प्रिन्सिपलचे त्याच्यावरती स्टॅम्प पाहिजे, सिग्नेचर पाहिजे.
हे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत एका PDFमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला हा जो फॉर्म फिलअप करताना कोणतेही प्रॉब्लेम्स तुम्हाला येणार नाहीत. आता आपण पुढे बघूया कशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप he information fill up करायची आहे. त्याची आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन या पद्धतीने आपण आता करणार आहोत. यामध्ये BarCouncilofMaharashtraAndGoa याची वेबसाईट आपण यामध्ये ओपन केलेली आहे. ही वेबसाईट आहे barcouncilmahagoa.org ही वेबसाईट आहे. ही वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देऊन टाकेन. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये आल्याच्या नंतर तुम्ही सर्व्हिसेस यावरती क्लिक करून एनरोलमेंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एनरोलमेंट या टॅबवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हे सर्व इन्स्ट्रक्शन या पूर्ण येणार आहेत, पण ते ऑलरेडी आपण लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहेत आणि जे इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं तर तुम्हाला इथे ऑनलाईन एनरोलमेंट याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. कर्सर तुम्हाला दिसत असेल त्यावरती तुम्हाला ऑनलाईन एनरोलमेंट यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला रेग्युलर रजिस्ट्रेशन यावरती तुम्हाला करायचं आहे. इथे तुम्हाला दिसत आहे रेग्युलर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथे तुमची जी डेट ऑफ बर्थ असेल ती डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि व्हॅलिडेट एज यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. आणि यामध्ये लिहिलेलं आहे बघा, on Sanad ID card your date of birth will be shown. जो तुम्हाला सनद तुम्हाला भेटणार आहे आणि आयडेंटिटी कार्ड असेल त्याच्यावरती ही जी तुमची डेट ऑफ बर्थ तुम्ही इथे जी टाकणार आहे ती तुम्हाला त्याच्यावरती येणार आहे. त्यासाठी प्रॉपर तुमची डेट ऑफ बर्थ जी असेल ती तुम्हाला टाकायची आहे. आता याच्यामध्ये मी एक डेट ऑफ बर्थ टाकलेली आहे. व्हॅलिडेट एज जर तुम्ही इथे केलं, तुम्ही पुढे प्रोसेसला तुम्हाला जावं लागतं. म्हणजेच तुमची DOB टाकल्याच्या नंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. इथे तुमचं प्रॉपर ईमेल ID हे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. मोबाईल नंबर जो तुमचा चालू असेल तोच मोबाईल नंबर तुम्हाला मेन्शन करायचा आहे, कारण की तुम्हाला त्या ईमेल IDवर आणि मोबाईलवर तुम्हाला OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला इथे व्हॅलिडेट करायचा आहे. व्हॅलिडेटला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला असं ऑप्शन येणार आहे, सक्सेस ईमेल आणि मोबाईल OTP sent successfully. या ओके बटनवरती क्लिक करायचं आहे. त्या ओके बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला OTP validate करायचा आहे. म्हणजेच काय, जो तुम्हाला OTP आला असेल तो OTP तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचा आहे. ईमेल IDचा तुम्हाला इथे OTP टाकायचा आहे आणि मोबाईलसाठी तुम्हाला इथे OTP टाकायचा आहे. तो मेन्शन केल्याच्या नंतर OTP तुम्हाला सेम येतो. जो ईमेल IDवर OTP येईल तो सेम तुम्हाला मोबाईल OTPला पण सेम येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॅलिडेट OTP यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नवीन विंडो अशा पद्धतीने ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला जेंडर, मेल, फिमेल जे आहे ते तुम्हाला यामध्ये मेन्शन करायचं आहे. आधार कार्डचा नंबर तुम्हाला प्रॉपरली टाकायचा आहे. मिस्टर हे तुम्हाला या मिस्टर, मिसेस, मिस हे तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमचं नाव टाकायचं आहे. नाव म्हणजे तुमचं लास्ट नेम, फर्स्ट नेम, त्यानंतर फादर्स नेम, जर हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मदर्स नेम हे पण तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे. कारण की इथे बघा, on Sanad ID card your name will be shown as and gender will be shown as a male. म्हणजे जे तुम्ही मेन्शन करणार आहात ते तुम्हाला सनदच्या सर्टिफिकेटवर पण येणार आहे आणि ID card यावरती पण तुम्हाला इथे मेन्शन येणार आहे. इथे मी इथे तुमचं माझं इथे नाव टाकून देतो, कदम लास्ट नेम, आणि इथे सुनील इथे मी नाव इथे टाकून देतो. ह्यामध्ये तुम्हाला जर फादर्स नेम टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर सेम तुम्हाला लास्ट नेम इथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. जो तुमचा आहे कदम इथे टाकलं तर कदम इथे खालती आलेला आहे. फर्स्ट नेम इथे तुम्हाला मेन्शन करायचं आहे, सुनील हा मेन्शन केलं इथे. त्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शनल आहे, फादर किंवा हजबंडचं नेम तुम्हाला टाकायचं आहे, मदरचं नेम टाकायचं आहे, ते तुम्ही इथे टाकू शकता. All documents are with same name इथे ऑलरेडी टीक आहे, ते टीकच करायचं आहे. ॲड्रेसमध्ये तुम्हाला जो ॲड्रेस आहे तुमचा तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. पिनकोड, स्टेट महाराष्ट्र आहे, डिस्ट्रिक्ट जे तुमचं आहे ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे. तालुका तुम्हाला मेन्शन करायचा आहे, जो तुमचा तालुका असेल तो तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. आणि flat number, building, area name हे जे तुम्हाला लिहिलेलं आहे तेवढंच तुम्हाला मेन्शन यामध्ये करायचं आहे. ते मेन्शन केल्याच्या नंतर पर्सनल डिटेल्समध्ये कॅटेगरी जी तुमची असेल जनरल, OBC, SC, ST हे तुम्हाला इथे मेन्शन करायचे आहे. माझी इथे जनरल आहे तर मी जनरल करून घेतो इथे. डिसेबिलिटी आहात का तर येस करा, नसेल तर नो करा. Are you previously employee, जर तुम्ही असाल प्रिव्हियसली एम्प्लॉई तर येस करू शकता. मग यामध्ये रिझन तुम्हाला असेल की तुम्ही सोडलेला आहे का, रिलिव्हिंग लेटर वगैरे, रिटायरमेंट आहे का किंवा पार्टनरशिप रिटायरमेंट फॉर्म आहे का, हे तुम्हाला याच्यावरती दिसेल. इथे नो जर केलं तर जॉब वगैरे करत नाहीये समजा, तिथं नो आपण करू शकतो. आणि इथे लिहिलेलं is there a police case against you, तर इथे यस असेल तर कोणता कोर्ट आहे, FIR number, केस नंबर हे तुम्हाला त्यामध्ये मेन्शन करायचं आहे. इथे नाही आहे म्हणून इथे नो केलेला आहे आपण. नेटिव्ह प्लेस ॲड्रेस हा तुमचा जो आहे नेटिव्हचा तो तुम्हाला टाकायचा आहे इथे. मेन्शन केल्याच्या नंतर इथे जो काही डिस्ट्रिक्ट असेल, स्टेट आहे ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे. प्लेस ऑफ बर्थ म्हणजे जिथे तुमचा जन्म झाला तो प्लेस ऑफ बर्थ तुम्हाला लिहायचा. समजा ठाणेमध्ये झाला असेल तर ठाणे लिहा, मुंबईमध्ये झाला असेल तर मुंबई, रायगडमध्ये झाला असेल तर रायगड. इथे तुम्हाला प्लेस ऑफ बर्थ यामध्ये मेन्शन करायचं आहे. त्यानंतर सिटिझनशिप डिटेल्समध्ये are you citizen of India, तर ऑब्व्हियसली ते येस करायचं आहे किंवा काही नसतील तर इथे नो करायचं आहे. पण आपण are you citizen of India तर येस आहे. बर्थ ID proof त्याच्यामध्ये तुम्ही बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता, पासपोर्ट देऊ शकता, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट देऊ शकता, SSC certificate देऊ शकता. आता इथे मी SSC certificate देतोय कारण की ते आपल्याकडे प्रॉपरली असतं. ओके, SSC certificate दिले. त्यानंतर प्रॅक्टिस तुम्ही कुठे करणार आहात त्याचं तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. समजा इथे मुंबई इथे आपण लिहिणार आहोत की मुंबईमध्ये आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, तर मुंबई ह्याच्यामध्ये आपण मेन्शन करूया. ही सर्व डिटेल फिलअप झाल्याच्या नंतर तुम्हाला एज्युकेशन डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. एज्युकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला इथे डिग्री जे नेम आहे LLB इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. डिग्री टाईपमध्ये तुम्ही रेग्युलर जर केला असेल तर रेग्युलरला क्लिक करायचं आहे, प्रायव्हेट केला असेल तर प्रायव्हेट करायचं आहे. इथे रेग्युलर अटेंडन्स म्हणजे रेग्युलर आपण केलेला आहे तर रेग्युलरला क्लिक करायचं आहे. युनिव्हर्सिटी स्टेट याच्यामध्ये आपली महाराष्ट्राची युनिव्हर्सिटी आहे तर महाराष्ट्र इथे सिलेक्ट करायचं आहे. युनिव्हर्सिटी जी आहे आता यामध्ये एवढ्या सर्व युनिव्हर्सिटी दिलेल्या आहेत, ज्या तुमची युनिव्हर्सिटी असेल त्या युनिव्हर्सिटीचं तुम्हाला यामध्ये क्लिक करायचं आहे. आता आपली जी आहे मुंबई युनिव्हर्सिटी मुंबई हे आहे ते आपण इथे क्लिक करायचं आहे. कॉलेज स्टेट, आता कॉलेज जो तुमचा असेल तो तुमचा स्टेट कोणता होता तो तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. तर इथे महाराष्ट्र होता तर महाराष्ट्र इथे आपण सिलेक्ट करूया. आणि जो तुमचा कॉलेज नेम असेल तो तुम्हाला कॉलेज नेम यामध्ये सिलेक्ट करायचा आहे. आता जो तुमचा कॉलेज असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. आता माझा जो कॉलेज होता तो इथे मी सिलेक्ट करायचा आहे. VPM Thane Municipal Council Law College Thane हा माझा कॉलेज होता. याच्यामध्ये जर आपण पुढे गेलो LLB degree details, असं LLB degree duration इथे 3 इयरचं होतं की 5 इयरचं होतं. BA LLB असेल तर 5 इयर आहे, LLBचे 3 इयर प्रोग्राम असेल तर ते 3 इयर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुमचं कोणतं होतं ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. माझं इथे 3 इयर प्रोग्राम होतं, सो इथे 3 इयर प्रोग्राम आपण सिलेक्ट करूया. LLB pass out year हा तुमचा कधीचा आहे तो तुम्हाला इथे लिहायचा आहे. आता जर तुमची लेटेस्ट जर LLB या इयरला झाली असेल तर 24-25 हा तुमचा अकॅडमिक इयर आहे, तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. आता याच्यामध्ये लिहिलं आहे की your last semester marksheet, जे तुमचे लास्ट सेमिस्टर ते ऑफलाईन तुम्हाला भेटलेले आहे का? कारण की आत्ताच तुमचे लास्ट सेमिस्टरचा रिझल्ट हा आपला लागलेला आहे. सो इथे तुम्हाला ऑनलाईन याच्यावरती क्लिक करायचं आहे, कारण की ऑनलाईन PDF तुमच्याकडे आहे. ओरिजिनल असेल तर ओरिजिनल इथे ऑफलाईन इथे तुम्ही क्लिक करू शकता. यामध्ये लिहिलेलं आहे की LLB degree semester details, जे काही तुमचे सेमिस्टरचे डिटेल्स आहे, म्हणजे सेमिस्टर 1 हे कधी झालेलं आहे, म्हणजे समजा 2024-25 आहे तर 23ला कोणता सेमिस्टर 1 2023 इथे तुमचा रोल नंबर टाकायचा आहे. सेमिस्टर 2 इथे तुम्हाला 2023 टाकायचं आहे आणि इथे तुमचं रोल नंबर टाकायचा आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला 2023 इथे तुमचं येणार 2024 रोल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. सेमिस्टर 4 इथे तुम्हाला 2024 टाकायचा आहे आणि रोल नंबर टाकायचा आहे. सेमिस्टर 5 जर आपण बघितलं तर 2025 इथे तुमचा रोल नंबर टाकायचा आहे आणि इथे 2025 हा तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. ते मेन्शन झाल्याच्या नंतर ग्रॅज्युएशन डिग्री डिटेल्स यामध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशन टाईपमध्ये इयर वाईज होतं तर इयर वाईज यावरती सिलेक्ट करायचं आहे. कोर्स नेममध्ये तुमचं कोणतं होतं, BA होतं, BCom होतं, जे तुम्हाला आहे ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे. माझं इथे BCom होतं म्हणून मी इथे BCom select केलेलं आहे. ग्रॅज्युएशन ड्युरेशन हा तुमचा 3 वर्षाचा आहे. BE, BTech वगैरे जर अशा विद्यार्थ्यांचं झालं असेल त्यांचं 4 इयरचं ग्रॅज्युएशन ड्युरेशन असतं. बट आपलं BA, BCom हे स्टुडंट आहेत त्यांचं 3 इयर हा ड्युरेशन असतो ग्रॅज्युएशनचा. ग्रॅज्युएशनचा स्टेट कोणता होता तो तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. आपला महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्र आपण इथे सिलेक्ट करायचं आहे. Will you be uploading graduation convocation certificate या मार्क लिस्ट? इथे आता माझ्याकडे ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट आहे, कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट पण आहे आणि मार्कशीट पण आहेत, पण आपण ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट यामध्ये मी अपलोड करणार आहे. ग्रॅज्युएशन डिग्री सेमिस्टर डिटेल्समध्ये ग्रॅज्युएशनचं इयर हा तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे की तुमचं ग्रॅज्युएशन कधी झालेलं आहे. सो ग्रॅज्युएशन समजा आपण बघितलं तर 2009मध्ये समजा माझं झालेलं आहे. सो इथे तुम्हाला जो इयर आहे 2009, 10, 11 हे तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. इयर 2 हे तर तुम्हाला मेन्शन करायचं आहे. इथे रोल नंबर लिहायचा आहे तुमचा जो आहे तो. इथे तुमचा रोल नंबर लिहायचा आहे. इथे इयर जो असेल तो तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे आणि रोल नंबर यामध्ये मेन्शन करायचा आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन डिग्री सेमिस्टर वाईज असेल तर सेमिस्टर वाईजमध्ये पर इयरला जे काही तुम्हाला मार्क्स भेटलेले आहेत.
ते आणि कितीपैकी तुम्हाला मार्क भेटलेले आहेत ते मेन्शन करायचं आहे. ऑटोमॅटिकली फर्स्ट इयरचं तुमचं पर्सेंटेज याच्यामध्ये भेटून जाईल. तसंच सेम सेकंड इयरला पण तुम्हाला तेच मेन्शन करायचं आहे. आउट ऑफ मार्क्स तुम्हाला किती भेटले ते टाकायचे आहे आणि पर्सेंटेज ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होईल. इथे पण थर्ड इयर जे मार्क्स ऑब्टेन आहे ते तुम्हाला टाकायचे आहेत. किती आहे टोटल आउट ऑफ कितीपैकी, म्हणजे 700 आउट ऑफ असतील, 600 आउट ऑफ असतील, ते तुम्हाला मेन्शन करायचं आणि पर्सेंटेज ऑटोमॅटिकली तुम्हाला इथे कॅल्क्युलेट होतील. आणि टोटल मार्क्स जे काही हे तिन्ही वर्षाचं कॅल्क्युलेशन होईल ते आउट ऑफ मार्क्स इथे तुम्हाला ॲग्रिगेट पर्सेंटेज तुम्हाला ग्रॅज्युएशनचे इथे भेटून जातील. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला HSCचे तुम्हाला मार्क्स टाकायचे आहेत आणि आउट ऑफ मार्क्स टाकायचे आहेत आणि पर्सेंटेज किती हे ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट होईल. आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट्समध्ये आपल्याला पर्सनल डॉक्युमेंट्स यामध्ये युजर फोटो म्हणजे तुमचा हा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, जो की व्हाईट बॅकग्राऊंडमध्ये ड्रेस कोडमध्ये असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सिग्नेचर जे तुम्ही व्हाईट जे काही पेज असणार आहे त्याच्यावरती तुम्हाला सिग्नेचर करून स्कॅनिंग करून प्रॉपरली तुम्हाला अपलोड करायचं आहे JPG किंवा PDF फाईलमध्ये. ओके. तुम्हाला प्रॉपरली एका फोल्डरमध्ये सर्व हे डॉक्युमेंट्स आहेत, ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला प्रॉपरली एका फोल्डरमध्ये घेऊन नंतरला तुम्ही इथून अपलोड करायचं आहे. ओके. त्यानंतर आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड अपलोड करायचं आहे. बर्थ IDमध्ये जे तुम्ही स्कूलचं सर्टिफिकेट देणार आहेत म्हणजे मार्कशीट देणार आहेत ते तुम्ही इथे अपलोड करायचं आहे. कॅरेक्टर डॉक्युमेंटमध्ये पोलीस व्हेरिफिकेशन ॲफिडेव्हिट जो की फॉर्मॅट तुम्हाला डायरेक्टली मी तुम्हाला पाठवलेला आहे टेलिग्राम चॅनलला, त्यामध्ये PDF तुम्हाला भेटून जाईल. आणि मोरल कॅरेक्टर सर्टिफिकेट, कॅरेक्टर certificate आहे ते तुम्हाला त्यामध्ये अपलोड करायचं आहे फिलअप करून झाल्याच्या नंतर. ओके. त्यानंतर जर आपण बघितलं याच्यामध्ये LLBचे जे डॉक्युमेंट्स आहेत म्हणजे ऑनलाईन मार्कशीट ह्या तुमच्या ॲफिडेव्हिट पाहिजेत. ओके. ॲफिडेव्हिट म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपरली त्याच्यावर प्रिन्सिपल यांची सिग्नेचर वगैरे पाहिजे, पासिंग सर्टिफिकेट पाहिजे, सेमिस्टर 1चे मार्कशीट पाहिजे, त्या पण ट्रू कॉपी पाहिजे ज्या प्रिन्सिपल याची सिग्नेचर त्याच्यावर असली पाहिजे. Semester 2 marksheet same, semester 3 marksheet upload करायचे, सेमिस्टर 4, सेमिस्टर 5 आणि सेमिस्टर 6 जे काही तुमच्याकडे ऑनलाईन मार्कशीट असेल, जो PDF तुम्हाला रिझल्ट आला असेल तो रिझल्ट तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. हे झालं तुमचं LLB मार्कशीटचं सेमिस्टर 1, सेमिस्टर 2, 3, 4, 5 आणि 6 हे LLBचं झालं. आणि ग्रॅज्युएशनचं जर आपण इथे बघितलं, ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट हे तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. त्यामध्ये तुमचे फर्स्ट इयरचे मार्कशीट असेल, सेकंड इयर मार्कशीट असेल आणि थर्ड इयरचे मार्कशीट असेल, हे तुम्हाला अपलोड करायचे आहे विथ ट्रू कॉपी, म्हणजेच त्याच्यावरती सिग्नेचर वगैरे प्रिन्सिपल यांची जी काही झेरॉक्समध्ये तुम्ही घेणार आहात ते झेरॉक्स तुम्हाला इथे अपलोड करायचे आहेत. ओरिजिनल तुम्हाला यामध्ये अपलोड करायचे नाहीयेत. जे तुम्ही झेरॉक्सचा जो बंच बनवणार आहेत त्याचंच तुम्हाला स्कॅनिंग करायचं आहे आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. आणि जेव्हा पोस्टाने तुम्ही पाठवणार आहात हेच डॉक्युमेंट तुम्हाला पोस्टाने पाठवायचे आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट पाठवायचे नाहीत. ओके, झाल्यानंतर मग HSCची इथे तुम्हाला मार्कशीट इथे अपलोड करायची आहे. HSCचे मार्कशीट अपलोड केल्याच्या नंतर इथे तुम्हाला कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. मध्ये आपल्याला अशा पद्धतीने टॅब दिसणार आहे. त्यामध्ये ओपनचे जे स्टुडंट असतील ओपन कॅटेगरीमध्ये त्यांची जे फीज आहे 750 आहे आणि कॅटेगरीमध्ये जे स्टुडंट असतील त्यांची जे फीज आहे 125 रुपीज आहे. ओके, प्लेस डिक्लेरेशन म्हणजे कोणता प्लेस आहे, कुठून तुम्ही अप्लाय करताय ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. I accept यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिलेक्ट सनद टाईपमध्ये इंग्लिशमध्ये तुम्हाला सनद पाहिजे की marathi मध्ये पाहिजे हे तुम्हाला त्यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. कुपन कोड जर असेल तर कुपन कोडला क्लिक करू शकता आणि नंतरला तुम्हाला पुढे फिनिश या बटनवरती पुढे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते झाल्याच्या नंतर तुम्हाला पेमेंटचा हा जो पूर्ण स्ट्रक्चर तुम्हाला पुढे येणार आहे. तुम्ही कार्ड पेमेंट करू शकता, तुम्ही नेट बँकिंग थ्रू करू शकता. मी प्रेफर करतोय UPI, कारण की UPI मधून डायरेक्टली आपण चांगल्या पद्धतीने डायरेक्टली आपण स्कॅनिंग करून पे करू शकतो. जे आपले अमाऊंट आहे ओपनसाठी 750 आहे, सो ती पेमेंट आपल्याला करायची आहे. UPI मधून आपण केलं तर त्याच्यानंतर पूर्ण पेमेंट झाल्याच्या नंतर तुम्हाला असं मेसेज म्हणजे पुढे तुम्हाला येणार आहे, congratulation, your application has been submitted successfully for approval. Approval process will take 4-5 working days. You will receive notification regarding the same. आणि your form number is, इथं तुमचा जो फॉर्म नंबर असेल तो प्रॉपरली तुम्हाला मेन्शन करून बाजूला कुठेतरी सेव्ह करून ठेवा, कारण की हा फॉर्म नंबर खूप महत्त्वाचा तुम्हाला असणार आहे. आपण यामध्ये पर्सनल डिटेल्स पूर्ण बघितलेला, फिलअप केलेला आहे, एज्युकेशन डिटेल्स फिलअप केलेला आहे, डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत, पेमेंट केलेला आहे आणि लास्टला आपला फिनिश हे सुद्धा झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला step by step form filling process करायची आहे आणि ही प्रोसेस नंतर तुम्हाला मग डायरेक्टली ऑफलाईन जे काही पोस्टाने तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला पाठवायचे आहेत. ते पाठवल्याच्या नंतर तुम्हाला अप्रुव्हल वगैरे या सर्व प्रॉपरली येऊन जातील. सो प्रॉपरली स्कॅनिंग वगैरे जे डॉक्युमेंट्स आहेत ते प्रॉपरली स्कॅन करा. सर्व डॉक्युमेंट्स आपल्या हातामध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ही प्रोसेस करायला घेऊ शकता. ओके, ही संपूर्ण माहिती तुम्हाला सांगण्याचा इथे मी प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना हा व्हिडिओ पुढे शेअर करा आणि हा तुमचा चॅनल आहे तो डेफिनेटली याला सबस्क्राईब सुद्धा करा, because अशाच पद्धतीच्या नवीन अपडेट्स मी तुम्हाला इथे देत असतो. Thank you so much.